सद्गुरू जोग महाराज गुरुकुल निमगाव पहेला येथे आरोग्य तपासणी शिबिर व त्वचारोग आजारांवर व्याख्यान कार्यक्रम संपन्न. भंडारा तालुक्यातील पहेला येथून तीन किलोमीटर अंतरावर असलेल्या निमगाव येथे एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी सोमवारी सकाळी अकरा वाजता डॉक्टर संजय एकापुरे यांच्या सहकार्याने सद्गुरू जोग महाराज गुरुकुल निमगाव येथे विद्यार्थी व कर्मचारी यांच्याकरिता आरोग्य शिब शिबिर व डॉक्टर हरिदास हटवार, डॉक्टर संजय मानकर, सेवानिवृत्त वैद्यकीय अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली शिबिर घेण्यात आले. सर्वांची आरोग्य तपासणी व समुपदेशन करण्यात आले. त्यात वैयक्तिक स्वच्छता, आहार, विहार, ध्यानधारणा, योगाबद्दल माहिती देण्यात आली. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी हबप चौधरी महाराज हे होते. यावेळी विद्यार्थी व कर्मचारी यांना औषधी व खाऊचे वितरण करण्यात आले. यावेळी हबप चौधरी महाराज यांनी पाहुण्यांचे शाल, श्रीफळ, प्रतिमा भेट देऊन आभार व्यक्त केले. यावेळी यशस्वी करण्याकरता रेवननाथ नेरकर, सागर उजवणे, डॉक्टर शशिकांत हजारे यांनी सहकार्य केले. यावेळी सर्व कर्मचारी व स्वयंसेवकांचे कार्यक्रम यशस्वी झाल्याबद्दल आभार मानण्यात आले. जनता टाइम्स, जटा टीव्ही चॅनल, संजीव भांबोरे, भंडारा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.